गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
राम सातपुते हे उपरे उमेदवार तर आहेतच, पण सोलापूरच्या लोकसभेचा त्यांचा कुठल्याही राजकारणाशी यथाची आत्तापर्यंत संबंध आलेला नाही. त्यांनी निवडणूक अर्ज भरल्यापासून किंवा त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून त्यांचं विधान कुठलेही गंभीरतेने आम्ही घेतले नाही, घेणार सुद्धा नाही. जेव्हा जरांगे पाटलावर S R S R S R T चौकशी करा म्हटले होते, त्यावेळेला राम सातपुतेने राम सातपुतेने बाकडे वाजवून त्याचं स्वागत केलं होतं. जरांगे पाटील आज मराठा समाजचे नेते आहेत. जरांगे पाटला जरांगे पाटील हे मराठा समाजाचा आज सहा कोटी मराठा समाजाचा नेता आहे आणि त्याच्यावर जेव्हा एस आर टी लागू झाली त्यावेळेला यांनी बाकडे वाजवले होते आणि आज म्हटले फेटा घालणार नाही आणि दुसऱ्या दिवशी भंडारकवट्यामध्ये त्यांनी फेटा घातला. त्यामुळे राम सातपुतेचं कुठलंही विधान या निवडणुकीत आम्ही गंभीरतेने घेत नाही. मराठा समाज, मी मराठा समाजाचा एक समन्वयक म्हणून म्हणा किंवा मराठा समाजाचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून सुद्धा काम करतो. सोलापूर लोकसभेमधला मराठा समाज राम सातपुतेला कदापि मतदान करणार नाही.
मनोज जरांगे पाटलांच्या फॅक्टरचा संपूर्ण
परिणाम होईल, कारण जरांगे पाटलांनी सांगितलंय, ज्यांनी लाठीमार केला, ज्यांनी आमच्या आई बहिणीचं रक्त रस्त्यावर सांडलेलं आहे, ज्यांनी वाशीमध्ये आम्हाला गुलाल उधळायला सांगितलं आणि तो लगेच नंतर बदल केला, सगळे सोयराचा शब्द काढला, ज्यांनी आपल्याला विरोध केलेला आहे अशा लोकांना, तुम्हाला स्थानिक लोकांना तिथं माहीत आहे, त्यांना मतदान करू नका असं सांगितलंय. त्या, त्या त्यामुळे ती लोक मराठा समाजच्या आरक्षणाला विरोध केलेले, त्यांच्यावर लाठीमार केलेली लोक कोण आहे तुम्हाला माहिती आहे, ते जाहीर करायची गरज नाही. मतपेटीद्वारे मराठा समाज दाखवून दिला. सोलापुरात मागं दहा बारा वर्षापूर्वी जी दंगल झाली होती, त्या दंगलीत सगळ्या पुढाऱ्यांनी सांगितलं, त्यात भारतीय जनता पार्टीचे सुद्धा नेते होते की सोलापूर या दंगलीमुळं दहा वर्ष मागे गेले, वीस वर्ष मागे गेले आणि आज परत एकदा तुम्ही तशीच परिस्थिती दोन समाजात. वास्तविक पाहता निवडणुकीच्या काळात अशा गोष्टी कुठल्या करायच्या नसतात. सगळ्या धर्माची, सगळ्या समाजाची मतं आपल्याला चांगल्या कामाला मिळावीत म्हणून मतं उमेदवारांनी मतं मागायची असतील. यापेक्षा दोन धर्मात ध्रुवीकरण करून जो अशांततेचा खेळ राम सातपुते करत आहेत हा दुर्दैवी आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.